मित्रांनो, एम ए पी एस स्कीमच्याबद्दल फार महत्त्वाची इन्फॉर्मेशन आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणणार आहोत. सोबतच स्कीमबद्दल सर्व डिटेल इन्फॉर्मेशन आणि किती स्टायपन मिळणार आहे, कोणाकोणाला मिळणार आहे, कोण या योजनेत पात्र असणार आहे आणि केव्हापासूनचे विद्यार्थी या योजनेकरता लाभ घेण्याकरता पात्र ठरू शकणार आहे, सर्व इन्फॉर्मेशन बघणार आहोत. तर सर्वप्रथम ह्या महाराष्ट्र शिकाऊ उमेदवारी प्रशिक्षण योजना या म्हणजे काय आणि ते केव्हापासून अंमलात आली हे आपण बघणार आहोत. त्याच्यामध्ये तुम्हाला एम ए पी एसच्या संदर्भात काही महत्त्वाचे क्वेश्चन आहे आणि ज्याचे उत्तर गव्हर्नमेंटने आपल्याकडे दिलेले आहे त्याची माहिती बघणार आहोत. चला बघूया. तर या योजनेचे जे नाव आहे ते आहे मित्रांनो महाराष्ट्र अप्रेंटिसशिप प्रमोशन स्कीम. ठीक आहे, म्हणजे महाराष्ट्र अप्रेंटिसशिप प्रमोशन स्कीम याच्यावरून तुम्हाला एक लक्षात येईल की ही योजना फक्त महाराष्ट्र राज्यापुरती मर्यादित आहे. ठीक आहे, बाकीच्या राज्यांकरता वेगळ्या योजना असेल, परंतु महाराष्ट्राकरता महाराष्ट्र शिकाऊ उमेदवार प्रशिक्षण योजना ही आहे. ठीक आहे, आणि ही slow scheme was launch on third June दोन हजार एकवीस, म्हणजे तीन जून दोन हजार एकवीसपासून हिला लॉन्च करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तुमचा पहिला प्रश्न झालं. याच्यानंतर मित्रांनो, what all benefits are will get under M A P S scheme. तर एम ए पी एस स्कीमच्या अंतर्गत तुम्हाला काय बेनिफिट मिळणार आहे याच्याबद्दल पूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन मी तुम्हाला समोर सांगणार आहे. ठीक आहे, तर हा क्वेश्चन आपण इथे स्किप करूया. ठीक आहे, who all can register on portal, म्हणजे रजिस्टर जे आहे पोर्टलवर रजिस्टर कोण करू शकतं किंवा कोण याच्याकरता अप्लाय करू शकतं, तर याच्यामध्ये क्लिअर क्लिअर दिलेलं आहे मित्रांनो. Apprenticeship should be domicile of Maharashtra, म्हणजे महाराष्ट्रामधला डोमिशियल असणे, जेव्हा अप्रेंटिसशिप आहे तो अप्रेंटिसशिप करणारा व्यक्ती महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे सर्वप्रथम आवश्यक आहे. ठीक आहे, आणि याच्यानंतर जी दुसरी मुख्य अट आहे ती म्हणजे त्यांची जी अप्रेंटिसशिप असणार आहे ते ती तीन जूनच्या नंतर, म्हणजे तीन जून दोन हजार एकवीसच्या नंतर केलेली असायला पाहिजे. ठीक आहे, कारण की ही जी योजना लॉन्च झाली ती तीन जून दोन हजार एकवीसला लॉन्च झाली, त्याच्यामुळे याची अटसुद्धा तीच आहे. तीन जून दोन हजार एकवीसच्या नंतरचे अप्रेंटिसशिप करणारे विद्यार्थी याच्याकरिता पात्र ठरणार आहे. तीन जून दोन हजार एकवीसच्या अगोदर ज्यांनी अप्रेंटिसशिप केली असेल ते या योजनेकरता पात्र ठरणार नाही. ठीक आहे, याच्यानंतर जे डॉक्युमेंट्स आहे मित्रांनो, ते डॉक्युमेंट्स काय लागणार आहे तुम्हाला फॉर्म भरताना अपलोड करायला, ते सुद्धा याच्यामध्ये सांगितलेलं आहे. याच्यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला लागणार आहे मित्रांनो कॉन्ट्रॅक्ट रजिस्ट्रेशन फॉर्म, जो तुम्हाला साईटवर आरामात मिळेल. नंतर आहे डोमिशियल सर्टिफिकेट, नंतर आहे स्टायपंड प्रूफ आणि नंतर आहे नॅशनल अप्रेंटिस सर्टिफिकेट. एक डॉक्युमेंट जे त्यांनी दिलेलं नाही ती म्हणजे आधार कार्ड आहे आणि आधार कार्ड कंपल्सरी आहे. आधार कार्ड तुम्हाला व्हेरीफाय करायचं असतं. ठीक आहे, पाच डॉक्युमेंट्स तुम्हाला इथे लागणार आहे. अगोदर आहे contract registration form, domicile certificate, stipend proof आणि नॅशनल अप्रेंटिस सर्टिफिकेट. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे मित्रांनो पाचव्या नंबरचा आधार कार्ड. ठीक आहे, याच्यानंतर विचारण्यात आलेला आहे in how much period apprenticeship can apply for claim. तर apprenticeship can submitted the claim within one year from the end date of apprenticeship. म्हणजे तुम्हाला अप्रेंटिसशिप पिरियड करता जो अप्लाय आहे तो अप्लाय या स्टायपनकरता कसा करायचा आहे, तर अप्रेंटिसशिप खतम होण्याच्या एका वर्षाच्या अगोदर तुम्हाला इथे अप्लाय करायचा आहे. ठीक आहे. What all the details need and filled by the apprenticeship on portal. तर पोर्टलवरती सर्व डिटेल तुम्हाला देण्यात आलेली आहे आणि तुम्हाला जे डिटेल इन्फॉर्मेशन जे भरायचे आहे याच्यामध्ये पोर्टलवरती ती काय भरायची हे सुद्धा तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे. याच्या संदर्भात एक वेगळं परिपत्रकसुद्धा त्यांनी काढलेलं आहे. त्या परिपत्रकाची पी डी एफ मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. ठीक आहे. Apprenticeship should fill the required information like month of the claim, म्हणजे कोणत्या मंथचा तुम्हाला क्लेम करायचा आहे, प्रूफ ऑफ the stipend म्हणजे कोणत्या मंथमध्ये तुम्ही क्लेम केला ते, आणि proof of stipend paid by the establishment rupees, तुम्हाला जे स्टायपन दिलं देत आहे तुमच्या तुमच्या इस्टॅब्लिशमेंटमार्फत किंवा तुमच्या कंपनीमार्फत ते किती आहे. Benefit under M A P S rupees, त्याच्या अंदरचं बेनिफिट तुम्ही किती घेतला आहे ते सुद्धा. Benefit under M A P S in the rupees, त्याच्या अगोदर तुम्ही एम ए पी एसच्या अंतर्गत जर बेनिफिट घेतलं असेल ते सुद्धा तुम्हाला यात दर्शवायचं आहे. आधार कार्ड तुमचा आहे तो तुम्हाला टाकायचा, बँक अकाउंट नंबर टाकायचा, टाईप ऑफ अकाउंट कोणत्या प्रकारचे तुमचं अकाउंट आहे ते टाकायचं आहे, name of the bank, name of branch आणि I F S C code हे सर्व तुम्हाला भरून घ्यायचं आहे. ठीक आहे. याच्यानंतर what is the procedure for payment of refreshment claim, म्हणजे ह्याच्यानंतर तुम्हाला जे प पेमेंट दिलं जाणार आहे ते कशा पद्धतीतून देण्यात जाणार आहे किंवा काय काय तुमचं व्हेरीफाय केलं जाणार आहे हे सुद्धा माहिती तुम्हाला याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. ठीक आहे. याच्या म्हणजे तुम्ही अगोदर फॉर्म भरणार आहात, फॉर्म भरल्यानंतर तुमचं व्हेरीफाय होणार आहे. व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला जे दोन लेवलमधून पार जावं लागणार आहे. मी शॉर्टकटमध्ये सांगतो, डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन दिलेली आहे आणि डिटेल व्हिडिओ मी तुम्हाला परिपत्रक पुढे सुद्धा समजावून सांगणार आहे. ठीक आहे. याच्यानंतर तुम्हाला इस्टॅब्लिशमेंट आणि रिजनल ऑफिसला व्हेरीफाय करून घेतलं जाणार आहे. ह्याच्यानंतर जे पैसा आहे तो अकाउंट ऑफिसकडे पाठवण्यात जाणार आहे, अकाउंट ऑफिसकडून तो डिपार्टमेंटकडे पाठवला जाणार आहे. अशा प्रकारची प्रोसेस आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये पूर्ण इन्फॉर्मेशन याच्यात देण्यात आलेली आहे. ठीक आहे. याच्यानंतर लास्ट आहे, does establishment need a register on a portal? No, establishment does not need a register on a portal, they just need a log in with their respective I Ds. ठीक आहे. म्हणजे इस्टॅब्लिशमेंट जे आहे याच्यामध्ये रजिस्टर का करणार नाही, ते फक्त काय तर तुमचे लॉग इन I D जे आहे ते फेअर करणार आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारची इन्फॉर्मेशन आहे. आता याच्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन आपण बघणार आहोत. ठीक आहे. सुरुवातीला तुम्हाला माहीत झालंच असेल कोण कोण अप्लाय करू शकतात. तर सर्वात महत्त्वाची अट म्हणजे महाराष्ट्र राज्याचा जो रहिवासी असेल तो त्या स्कीमला अप्लाय करू शकतो, कारण की स्कीम जी आहे ती महाराष्ट्र राज्याची आहे. ठीक आहे. याच्यानंतर कोणते विद्यार्थी अप्लाय करू शकतात, तर तीस जून दोन हजार एकवीसच्या नंतर जे अप्रेंटिसशिप करत असेल तेच विद्यार्थी. ठीक आहे. त्याच्या अगोदरचे विद्यार्थी याला अप्लाय करू शकणार नाही. ठीक आहे. यांनी नवीन साईटसुद्धा जे आता नवीन साईटचे काम सुरू आहे, त्याच्यामुळे फॉर्म भरायला थोडा डिले होणार आहे, कारण की साईट पूर्णपणे जे कंप्लीट झालेली नाही, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचा रजिस्ट्रेशनला प्रॉब्लेम जाणार आहे. ठीक आहे. चार पाच दिवसातच जे आहे ते साईट व्यवस्थितपणे चालू होणार आहे. ठीक आहे. याच्याबद्दल म्हणजे पूर्ण माहिती आता आपण पुढे बघूया. चला, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र अप्रेंटिसशिप प्रमोशन स्कीम ज्याला आपण एम ए पी एस या नावाने संबोधतो, तर या स्कीमच्याबद्दल भरपूर लोकांमध्ये प्रश्न निर्माण आहेत की सर रजिस्ट्रेशन होत नाही आहे, कोणाच्या जे आहे फॉर्म चुकलेला आहे, कोणाची डेट ऑफ बर्थ चुकलेली आहे, कोणाचा रजिस्ट्रेशन नंबर आलेला नाही, त्या सर्व प्रश्नाचे उत्तर जे आहे आपण याच्यामध्ये बघणार आहोत. आणि स्कीममध्ये कोण कोण अप्लाय करू शकतात, कोणत्या कोणत्या राज्यातले मुले अप्लाय करू शकतात का फक्त महाराष्ट्र राज्याकरता हे स्कीम आहे. समजा जे लोक महाराष्ट्र राज्यातले रहिवासी असेल परंतु दुसऱ्या स्टेटमध्ये काम करत असेल किंवा दुसऱ्या स्टेटमध्ये अप्रेंटशिप केली असेल तर त्यांच्यासुद्धा त्यांच्याकरता सुद्धा हे स्कीम आहे का, ही सगळी इन्फॉर्मेशन आपण याच्यामध्ये बघणार आहोत. ठीक आहे, सोबतच तुम्हाला जे महत्त्वाचे शासन निर्णय असेल ते शासन निर्णयसुद्धा मी तुम्हाला या पी डी एफच्या माध्यमातून देणार आहे आणि ते शासन निर्णयसुद्धा तुम्हाला वाचून दाखवणार आहे. परत प्रोत्साहन भत्त्यामध्ये काही जी बदल करण्यात आला आहे का, अगोदरचा जो प्रोत्साहन भत्ता होता आणि नंतर आता जो मिळणार आहे त्याच्यामध्ये काही बदल झाला आहे का, आणि महिन्याला किती रुपये येतील, सर्व एकत्रच येणार आहे की महिन्याला येणार आहे, इन्स्टॉलमेंटमध्ये किती रुपये येणार आहे, ते सर्व इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. ठीक आहे, व्हिडिओ थोडा लंबा होणार आहे मित्रांनो, परंतु गरजेचा राहणार आहे आणि पूर्ण इन्फॉर्मेशन जी दिली जाणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून डिटेलमध्ये दिली जाणार आहे. बघू शकता तुम्ही मित्रांनो, हे होम पेज आहे त्यांचं महाराष्ट्र अप्रेंटिसशिप प्रमोशन स्कीमचं आणि याच्यामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. अगोदरचं जे पेज होतं ते वेगळे होते, साईट वेगळी होती. आता जी जी साईट आहे ती डेव्हलप करण्याचे काम सुरू आहे, म्हणजे साईटचे काम सुरू आहे, अजूनपर्यंत साईटचे काम पूर्ण झालेले नाही, त्याच्यामुळे तुम्हाला फॉर्म भरताना थोडी अडचण जाऊ शकते. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, अप्रेंटशिप करता जे प्रोत्साहन बोनस गव्हर्नमेंटकडून दिले जातं तर त्याच्यानुसार सगळी डिटेल्स त्यांनी आपल्या साईटवरती दिलेली आहे. ठीक आहे, Maharashtra apprenticeship promotion scheme M A P S गव्हर्नमेंटनी जे मागच्या आर्थिक वर्षामध्ये किती लोकांना या स्कीमचा फायदा झालेला आहे ते सुद्धा डिटेल याच्यामध्ये त्यांनी दिलेली आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्ही वाचू शकता किती लोकांना फायदा झाला, किती लोकांकरता त्यांनी मागच्या वेळेस जे आहे ते प्रोत्साहन दिले आणि आताच्या वेळेसचे काय कंडिशन आहे, काय स्टेटस आहे ते सुद्धा याच्यात तुम्हाला दिसू शकते. ठीक आहे, या वर्षीचं जे स्टेटस आहे मित्रांनो, त्या स्टुडंट रजिस्ट्रेशन जे केलं आहे ते चौ चोवीस हजार सहाशे तीन विद्यार्थ्यांनी आतापर्यंत केलेलं आहे. ठीक आहे, इस्टॅब्लिशमेंट जे आहे रजिस्टर झालेले आहे ते आहे पाच हजार दोनशे साठ. नंतर आहे तेरा हजार दोनशे बत्तीस जे कॅन्डिडेट आहेत ते क्लॅम्पसाठी सबमिट झालेले आहे. ठीक आहे, आणि पस्तीस लोकांना जे आहे क्लॅम्प ज्यांचा फंड जे आहे अप्रुव्हल करण्यात आलेला आहे, म्हणजे त्यांचा क्लॅम अप्रुव्हल करण्यात आले पस्तीस लोकांचा. आणि आतापर्यंत जे अमाऊंट ट्रान्सफर करण्यात आले, अमाऊंट देण्यात आले आहे ते फक्त एका विद्यार्थ्याला देण्यात आले आहे, आतापर्यंतचा स्टेटस आहे. ठीक आहे, हे स्टेटस धीरे धीरे चेंज होणार आहे, कारण की फॉर्म जे सबमिट करण्याचे काम आहे ते सुरू आहे. ठीक आहे, म्हणजे लोकांचे फॉर्म भरण्याची प्रक्रिया आतापर्यंतसुद्धा सुरू आहे. भरपूर लोकांना प्रॉब्लेम येत आहे आणि भरपूर लोकांच्या मनात काही प्रश्नसुद्धा आहे की या स्कीमचा जो फायदा आहे तो कोणाला मिळू शकतो. तर सर्व इन्फॉर्मेशन आता आपण बघणार आहोत. ठीक आहे, तर मित्रांनो याच्यात पूर्ण जी दिलेली आहे ती तुम्ही इन्फॉर्मेशन याच्यात बघू शकता की सक्सेस स्टोरीज वगैरे ड्युरिंग माय अप्रेंटिसशिप याच्यावर हे फीडबॅक आलेले आहे याच्यावरती आणि फीडबॅक स्टोरीसुद्धा याच्यात देण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये व्हॉट्स न्यू म्हणजे याच्यामध्ये नवीन काय राहणार आहे ते सुद्धा याच्यामध्ये त्यांनी क्लिअर क्लिअर दिलेलं आहे. ठीक आहे. आता याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये government resolution, F A Q, standard operating procedure, gazette notification आणि अमेंडमेंट असे सगळे ऑप्शन मिळणार आहे. आणि हे अमेंडमेंटमध्ये सुद्धा तुम्हाला त्यांनी काय नवीन अमेंडमेंट केलं ते सुद्धा बघायला मिळणार आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, total visitors, to today's count and late last update हे सुद्धा त्यांनी दिलेली आहे. ठीक आहे. याच्यानंतर तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असेल तर त्यांनी हेल्पलाईन नंबरसुद्धा दिलेला आहे, ज्याला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर तुम्हाला आणखी काही प्रॉब्लेम येत असेल तर ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सॉल्व्ह करण्याचा धीरे धीरे प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे. वेबसाईट जी आहे ती सध्या काम सुरू असल्यामुळे तुम्हाला रजिस्ट्रेशनचा जो आहे तो फरक पडू शकतो किंवा रजिस्ट्रेशनमध्ये उशीर लागू शकतो. त्याच्यामुळे तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला थोडासा याच्यामध्ये धीर बाळगायचा आहे. ठीक आहे. तर भरपूर प्रकारचे याच्यामध्ये अपडेट आलेले आहे. त्याच्यामध्ये जर आपण सुरुवातीला जर बघायचं झालं मित्रांनो तर गव्हर्नमेंट रिसोल्युशन, गव्हर्नमेंटने याच्यावरती रिसोल्युशन काय काढले याची पी डी एफ याच्यात उपलब्ध आहे. एफ ए क्यू हे सुद्धा उपलब्ध आहे. स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर काय आहे ते सुद्धा उपलब्ध आहे. गॅजेट आहे जे गव्हर्नमेंटचं ते सुद्धा उपलब्ध आहे आणि नवीन अमेंडमेंट काय आहे ते सुद्धा उपलब्ध करण्यात देऊन करण्यात आलेले आहे. सगळ्या ऑप्शन आपण एका एकाने चेंज चेक करणार आहोत. ठीक आहे. त्याच्या अगोदर ह्या स्कीमबद्दल आपल्याला समजून घ्यायचं आहे मित्रांनो की याला अप्लाय कोणाकोणाला करता येणार आहे. ठीक आहे. चला बघूया. दोन हजार तेवीसमध्ये किती लोकांनी या योजनेचा लाभ घेतला आणि किती लोकांना या योजनेचा लाभ देण्यात आला ते सुद्धा याच्यात क्लिअर करण्यात आलेलं आहे. तुम्ही बघू शकता, इन the financial year दोन हजार बावीस दोन हजार तेवीस ग्रँट रिसिव्ह आर एस छत्तीस कोटी पंचवीस लाख दोन हजार नऊशे लोकांना या योजनेचा फायदा देण्यात आलेला आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये स्टायपंडसुद्धा देण्यात आलेला आहे M S P C S स्कीमच्या अंतर्गत. आणि apprenticeship in the financial year दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीस आणि बावीस आणि तेवीस bill have been pass offline mode for stipend R R S जे आहे ते छत्तीस कोटी पंचवीस लाख दोन हजार आठशे सत्तर रुपयाचं जे स्टायपंड आहे ते सुद्धा देण्यात येणार आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारची इन्फॉर्मेशन त्यांनी याच्यात पूर्णपणे क्लिअरली दिलेली आहे. ठीक आहे. तर आता बघूया मित्रांनो, या योजनेमध्ये कोणाकोणाला अप्लाय करता येतं आणि कशा प्रकारे अप्लाय करायचं आहे ते सुद्धा आता आपण बघणार आहोत.
मित्रांनो, एम ए पी एसच्या संदर्भात एक परिपत्रकसुद्धा डी बी ई टीने जाहीर केलेलं आहे. तर तुम्ही याच्यामध्ये बघू शकता, परिपत्रक जे आहे ते एम ए पी एसच्या स्कीमच्या संदर्भात आहे आणि याच्यामध्ये जो विषय दिलेला आहे त्यांनी राज्य शासनाच्या महाराष्ट्र अप्रेंटिसशिप प्रमोशन स्कीम, ज्याला आपण एम ए पी एस म्हणतो, या योजनेअंतर्गत शिकाऊ उमेदवारांना विद्यावेतन वाटप करण्याबाबतचं परिपत्रक आहे. ठीक आहे. कौशल्य विकास रोजगार उद्योजकता विभागाचे हे परिपत्रक आहे आणि याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, शासकीय, निमशासकीय आणि खाजगी संस्थांमध्ये शिकाऊ उमेदवारी प्रशिक्षण योजनेअंतर्गत शिकाऊ उमेदवारांची भरती वाढवून प्रोत्साहित करण्यासाठी महाराष्ट्र शिकाऊ उमेदवारी प्रोत्साहन योजना M A P S scheme राब एम ए पी एस राबवण्यासंदर्भात क्रमांक एकच्या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आलेली आहे. ठीक आहे. शासनाच्या संदर्भ क्रमांक दोनच्या पत्रान्वये सन दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीस व सन हजार दोन सन दोन हजार बावीस व दोन हजार तेवीस या आर्थिक वर्षात प्रलंबित विद्यावेतन हे ऑफलाईन पद्धतीने वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली असून दिनांक एक चार दोन हजार तेवीसपासून ऑनलाईन पद्धतीने महा डी बी टी मार्फत योजना राबवण्याचे निर्देश देण्यात आलेले असल्याने महा डी बी टी मार्फत योजना राबवण्याचे कार्यवाही संचालनाच्या स्तरावर सुरू आहे. ठीक आहे. म्हणजे एकवीस बावीस व बावीस तेवीस या आर्थिक वर्षात प्रलंबित विद्यावेतन म्हणजे जे विद्यावेतन थकलेलं आहे त्यांना ऑफलाईन पद्धतीने वितरित करण्याची जी आहे ती मान्यता देण्यात आलेली आहे. कारण की अगोदर जे विद्यावेतन येतं ते ऑफलाईन पद्धतीने येत होते. आता जी एक चार दोन हजार तेवीसपासूनची जी ऑनलाईन पद्धती आहे ती महा डी बी टी मार्फत राबवण्यात येणार आहे. ठीक आहे. त्या अनुषंगाने कळवण्यात येत आहे की माहे जून दोन हजार एकवीस ते माहे मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत ज्या शिकाऊ उमेदवारांना ऑफलाईन पद्धतीने विद्यावेतन मिळालेले नाही अशा उमे शिकाऊ उमेदवारांना तसेच दिनांक एक चार दोन हजार तेवीसपासून शिकाऊ उमेदवारी करीत असलेल्या शिकाऊ उमेदवारांना महा डी बी टी पोर्टल सुरू झाल्यावर पोर्टल ऑफ मार्फत ऑनलाईन पद्धतीने विद्यावेतन अदा करण्यात येईल. ठीक आहे. म्हणजे सध्या आता पोर्टल बंद आहे, त्यांचं पोर्टल जसे सुरू होईल त्याच्याप्रमाणे विद्यावेतन देण्याचे कार्य सुरू करण्यात येणार आहे. ठीक आहे. उपरोक्त बाब आपल्या अधिपत्याखाली संबंधित मूलभूत प्रशिक्षण तथा अनुषंगिक सूचना केंद्र यांना त्यांच्या कार्यक्षेत्रातील संबंधित स्थाप आस्थापना तसेच शिकाऊ उमेदवार यांना कळवण्याबाबतच्या सूचना आपल्या स्तरावरून देण्यात याव्यात. म्हणजे आपापल्या पद्धतीने ज्या सूचना आहेत त्या उमेदवारांपर्यंत पोहोचवण्याचे कार्य करावे असे सांगण्यात आलेले आहे. ठीक आहे. म्हणजे ऑफलाईन पद्धतीने दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीसपर्यंतच्या विद्यार्थ्यांना जे विद्यावेतन मिळत होते ते तसे मिळण्याची परवानगी देण्यात आली आहे आणि एक चार दोन हजार तेवीसपासून जे ऑनलाईन पद्धतीने आहे ते देण्यात येणार आहे. परंतु याला थोडा वेळ लागणार आहे, कारण की महा डी बी टीची जी साईट आहे ते सध्या थोडीशी व्यस्त आहे. त्याच्यामुळे जशी साईट सुरू होणार आहे तशी तुम्हाला जे अमाऊंट आहे तुमच्या अकाउंटमध्ये येणे सुरू होणार आहे. ठीक आहे. याच्यानंतर जी महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे ती अशी आहे मित्रांनो, एम ए पी एसच्या संदर्भात. M A P S scheme नेमकी काय आहे आणि कशा प्रकारे कार्य करतात याच्याबद्दल ते एक प्रस्तावना त्यांनी दिलेली आहे. महाराष्ट्र शिकाऊ उमेदवार प्रोत्साहन योजना राबवण्यास मान्यता देण्याबाबतची महाराष्ट्र शासनाचा निर्णय आहे आणि त्या निर्णयाचं परिपत्रक आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, ते कशा प्रकारे जे आहे ते कायद्यानुसार आपल्याला देत असतात. याच्यामध्ये संपूर्ण डिटेल त्यांनी दिलेली आहे. ठीक आहे. तर महत्त्वाच्या याच्यामुळे याला थोडंसं आपण डिटेलमध्ये रीड करूया. ठीक आहे. ज्यांना रीड करायचं नसेल किंवा बघायचं नसेल त्यांना मी पी डी एफ देणार आहे. पी डी एफ तुम्ही बघू शकता. सर्व जे पी डी एफ आहे मी टेलिग्राम चॅनलला आता थोड्या वेळाने टाकणार आहे. तर याच्या संदर्भात जी अपडेट माहिती राहणार ते सुद्धा मी टेलिग्रामच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य वेळोवेळी करणार आहे. तरी टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन केला नसेल तर टेलिग्राम चॅनलला जॉईन करू शकता. टेलिग्रामची जी लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिली जाईल. ठीक आहे. तर सोबतच
ह्या सर्व परिपत्रकाचे अपडेटसुद्धा तुम्हाला देण्यात येणार आहे आणि या स्कीमच्या बाबत जे जे अपडेट आपल्याकडे येणार ते सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य केले जाणार आहे. तर प्रस्तावना अशी आहे मित्रांनो, औद्योगिक संस्थांमध्ये उपलब्ध असलेल्या पायाभूत सुविधांचा विनियोग करून कुशल कारागिरास आवश्यक असलेले प्रशिक्षण देण्यासाठी शिकाऊ उमेदवारी कायदा एकोणीसशे एकसष्ट अन्वये शिकाऊ उमेदवार प्रशिक्षण योजना केंद्र सरकारच्या कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालयाच्या नियंत्रणाखाली राज्यात राबवण्यात येत आहे. ठीक आहे. तर या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी महाराष्ट्र राज्याकरता शिकाऊ उमेदवारी कायदा एकोणीसशे एकसष्टमध्ये सुधारणा करून महाराष्ट्र शिकाऊ उमेदवारी कायदा दोन हजार अठरा अस्तित्वात आलेला आहे. ठीक आहे, याच्यात सुधारणा झालेली आहे. ठीक आहे. राज्याकरता कायद्यामध्ये केलेल्या सुधारणेनुसार तीस व त्यापेक्षा जास्त मनुष्यबळ कंत्राटी कर्मचाऱ्यासह असलेल्या स्थापनेतील एकूण मनुष्यबळाच्या किमान दोन पॉईंट पाच पर्सेंट ते कमाल पंचवीस पर्सेंट शिकाऊ उमेदवारांच्या जागा स्थित करणे बंधनकारक आहे. म्हणजे ज्या कंपनीमध्ये किंवा ज्या याच्यामध्ये संस्थेमध्ये तीसपेक्षा जास्त कामगार असेल, केल्या सुधारणे तीस व त्यापेक्षा जास्त मनुष्यबळ म्हणजे ते परमनंट असो किंवा कंत्राटी म्हणजे ज्याला आपण ठेकेदारी पद्धत म्हणतो ते असो, तर त्यांच्याकरता शिकाऊ उमेदवारांकरता जागा राखणे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. ठीक आहे. सदर योजना सत्तावीस गटातील दोनशे अठ्ठ्याहत्तर सॉरी दोनशे अठ्ठावन्न निर्देशिक पस्तीस क्षेत्रातील चारशे चौदा वैयक्तिक आणि तंत्रज्ञान अंतर्गत सहा गटातील वीस आणि महाराष्ट्र राज्यात कौशल्य विकास परीक्षा मंडळाच्या एकशे तेवीस व्यवसायांना शिकाऊ उमेदवारी लागू करण्यात आलेली आहे. शिकाऊ उमेदवाराकरिता कालावधी व्यवसायी न्याय सहा ते सव्वीस महिने आहे. शिकाऊ उमेदवारी प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षित तसेच अप्रशिक्षित फ्रेशर उमेदवारांना प्रशिक्षण दिले जाते. ठीक आहे. म्हणजे ट्रेडनुसार हा कालावधी कोणाला सहा महिन्याचा आहे तर कोणाला छत्तीस महिन्याचा आहे, म्हणजे तीन वर्षाचा आहे. ठीक आहे. तर ज्याचं ट्रेड जसं असेल त्याच्यानुसार हा कालावधी आहे मित्रांनो. ठीक आहे. याच्यामध्ये कोविड एकोणीस विषाणू प्रादुर प्रादुर्भावामुळे राज्यातील कामगारांच्या परराज्यातील स्थलांतरामुळे आस्थापन यांना मनुष्यबळाची कमतरता जाणवत आहे. राज्यातील सुशिक्षित बेरोजगार युवक युवतींना नवनवीन उद्योग व श सेवा क्षेत्रामध्ये मागणीनुसार प्रशिक्षण करून यो रोजगार व स्वयंरोजगारासह समीक्ष सक्षम बनवण्याकरता जी गरज आहे ती आता निर्माण झालेली आहे. ठीक आहे. राज्यातील बेरोजगार उमेदवारांच्या संख्येचा विचार करता राज्यातील शिकाऊ उमेदवारांची योजनेची व्याप्ती वाढवणे क्रमप्राप्त आहे. त्यामुळे शासकीय, निमशासकीय आणि खाजगी आस्थापनेमध्ये शिकाऊ उमे उमेदवारांची प्रशिक्षण योजनेअंतर्गत शिकाऊ उमेदवारांची भरती वाढवून प्रोत्साहित करण्याच्या दृष्टीने शिकाऊ उमेदवारांची प्रशिक्षण योजनेस पूरक अशी महाराष्ट्र शिकाऊ उमेदवार योजना प्रोत्साहन योजना सुरू करण्याचा विचार ज्या शासनाने घेतलेला आहे. ठीक आहे. शासन निर्णय काय आहे तर शासकीय, निमशासकीय आणि खाजगी संस्थांमध्ये शिकाऊ उमेदवारांची प्रशिक्षण योजनेअंतर्गत शिकाऊ उमेदवारांची भरती वाढवून प्रोत्साहित करण्यासाठी महाराष्ट्र शिकाऊ उमेदवारी प्रोत्साहन योजनेस म्हणजे एम ए पी एस स्कीमला जी आहे ती मान्यता देण्यात आलेली आहे. ठीक आहे. तर याच्यानंतर मित्रांनो, महाराष्ट्र शिकाऊ उमेदवारांची प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेणाऱ्या शिकाऊ उमेदवारांना देय वेतनान विद्यावेतनाच्या पंच्याहत्तर पर्सेंट किंवा जास्तीत जास्त
पाच हजार यापैकी कमी असलेले विद्यावेतन शिकाऊ उमेदवारांना शासनामार्फत अनुदेय राहील. तथापि राष्ट्रीय शिकाऊ उमेदवारांची प्रोत्साहन योजनेअंतर्गत स्थापनेला अनुदेय ठरणारे विद्यावेतन प्रतिपूर्ती आणि महाराष्ट्र शिकाऊ उमेदवारी प्रोत्साहन योजनेअंतर्गत शिकाऊ उमेदवारांना अनुदेय ठरणारा विद्यावेतनाचा आर्थिक लाभ एक एकत्रितपणे देय एकूण विद्यावेतनाच्या पंचा पंच्याहत्तर पर्सेंटपेक्षा अधिक अनुदेय ठरणार नाही. ठीक आहे. महाराष्ट्र शिकाऊ उमेदवारांची प्रोत्साहन योजना या योजनेअंतर्गत मूलभूत प्रशिक्षण देणाऱ्या संस्थेस म्हणजे बेसिक ट्रेनिंग प्रोव्हायडर रुपये वीस प्रति तास या दराने केंद्र शासनाकडून मिळणारी प्रतिपूर्ती रुपये पंधरा पर्सेंट प्रति तास वजा करून जास्तीत जास्त पाचशे तासांकरिता रुपये दोन हजार पाचशे एवढी प्रशिक्षित खर्च प्रतिपूर्ती मूलभूत प्रशिक्षण देणाऱ्या संस्थेत प्रति प्र प्रशिक्षणार्थी अनुदेय राहील. तसेच ज्या मूलभूत प्र प्रशिक्षण देणाऱ्या संस्थे, ज्याला बेसिक ट्रेनिंग प्रोव्हायडर म्हणतो आपण, केंद्र शासनाकडून प्र प्रशिक्षण प्रतिपूर्ती मिळणार नाही अशा संस्थांना रुपये वीस प्रति तास या दराने जास्तीत जास्त पाचशे तासांकरिता रुपये दहा हजार एवढी प्रशिक्षण खर्च रक्कम प्रतिपूर्ती मूलभूत प्रशिक्षण देणाऱ्या संस्थेस प्रति प्रशिक्षणार्थी अनुदेय राहील. ठीक आहे. शिकाऊ उमेदवारांच्या मूलभूत प्रशिक्षण कालावधीत सदरील लाभ शिकाऊ उमेदवारांना अनुदेय राहणार नाही. तथापि मूलभूत प्रशिक्षण देणाऱ्या संस्थेस प्रशिक्षण खर्च प्रतिपूर्ती प्रति प्रशिक्षणार्थी अनुदेय राहील. ठीक आहे. शिकाऊ उमेदवारांची प्रशिक्षण योजनेअंतर्गत सत्तावीस गटातील दोनशे अठ्ठावन्न निर्देशित. तर ही सर्व माहिती याच्यामध्ये दिलेली आहे मित्रांनो. आणि याच्यानंतर किती रुपयापर्यंत आपल्याला लाभ देता येतो, कोणाकोणाला लाभ घेता येतो, हे सगळी इन्फॉर्मेशन याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. ठीक आहे. तर महत्त्वाचं असं पत्रक आहे आणि महत्त्वाचं शासनाने दिलेला हा निर्णय आहे. त्याच्यामध्ये तर आता आपण बघणार आहोत मित्रांनो की ह्या योजनेकरता कोण कोण पात्र असणार आहेत, कोण कोण पात्र राहणार आहे, हे सगळी इन्फॉर्मेशन आता आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ थोडा लांब होत आहे मित्रांनो, त्याच्यामुळे जे आहे ते थोडंसं तुम्हाला याच्यामध्ये धैर्य बाळगावा लागणार आहे. ठीक आहे. तर चला बघूया. तर मित्रांनो आता फार महत्त्वाचं असं सूचना आहे आणि या सूचना जर तुम्ही पालन केल्या नाही तर तुम्हाला विद्यावेतन जे आहे ते मिळणार नाही. त्याच्यामुळे काळजीपूर्वक सूचना तुम्हाला वाचून घ्यायच्या आहे. तर याच्यामध्ये प्रमाणित कार्यपद्धती त्यांनी सांगितली आहे की तुम्हाला म्हणजे उमेदवारांना काय करायचं आहे. ठीक आहे. याच्यामध्ये महाराष्ट्र शिकाऊ उमेदवारी प्रोत्साहन योजनेअंतर्गत शिकाऊ उमेदवारांना विहित केलेल्या विद्यावेतन राज्य शासनाकडून थेट लाभ हस्तांतरण म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पद्धतीने अदा करण्यासाठी प्रमाणित कार्यपद्धती जी राहणार आहे ते खालीलप्रमाणे राहणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला वरच्या तीन सूचना वाचल्यानंतर शिकाऊ उमेदवारांनी करायची कारवाई काय असणार आहे, म्हणजे शिकाऊ उमेदवारांना कोणती कारवाई याच्यावरती करायची आहे, म्हणजे कोणतं कार्य करायचं आहे ते सुद्धा याच्यात सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये सर्वप्रथम मित्रांनो महाराष्ट्र शिकाऊ उमेदवारी प्रोत्साहन योजनेअंतर्गत अतिरिक्त विद्यावेतनाचा लाभ प्राप्त करून घेऊ इच्छिणाऱ्या शिकाऊ उमेदवारांना राज्य शासनाच्या M A P S dot D B T dot government dot in या संकेतस्थळावर नोंदणी करणे अनिवार्य राहणार आहे. ठीक आहे. ह्या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला नोंदणी करून घ्यायची आहे. थोडासा प्रॉब्लेम येणार आहे नोंदणी करता, कारण की साईटचे जे काम आहे ते पूर्णपणे अजून पूर्ण झालेले नाही. लवकरात लवकर जे आहे ते काम पूर्ण होणार आहे. ठीक आहे.
काही विद्यार्थ्यांची नोंदणी झालेली आहे, काहींची नोंदणी प्रोसेसिंगमध्ये आहे, आपण बघितलेलं आहे. ठीक आहे. याच्यानंतर राज्य शासनाच्या संकेतस्थळावरील येथे नोंदणी करण्याकरता कॅन्डिडेट्स रजिस्ट्रेशन या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जी प्रोसेस पुढची होणार आहे ते राज्य शासनाच्या संकेतस्थळावर यशस्वीपणे नोंदणी केल्यानंतर केंद्र शासनाच्या W W dot apprenticeship India dot government dot in या संकेतस्थळावर शिकाऊ उमेदवारी नोंदणी क्रमांक, ज्याला अप्रेंटिसशिप रजिस्ट्रेशन नंबर म्हणतो आपण, याच्यामध्ये एक उदाहरण दिलेलं आहे. अशा प्रकारचा एक रजिस्ट्रेशन नंबर असतो तुमचा, त्याद्वारे संकेतस्थळावर लॉग इन करणे आवश्यक आहे. ठीक आहे. अप्रेंटिसशिपचे जे तुमचं सर्टिफिकेट असेल त्याच्यावरती हा नंबर दिलेला असेल. ठीक आहे. लॉग इनची प्रक्रिया पूर्ण झालेला उमेदवार खाली नमूद माहितीची तपासणी त्यात आवश्यक बदल करणे अनिवार्य राहणार आहे. ठीक आहे. याच्यामध्ये सर्वात पहिले तुम्हाला संपूर्ण नाव तुमचं टाकायचं आहे, नंतर वडिलांचे नाव किंवा वडील किंवा ज्यांचं लग्न झालं असेल मुलीचे त्यांना पतीचे नाव टाकून घ्यायचे आहे, आईचे नाव, आडनाव, भ्रमणध्वनी क्रमांक, ईमेल, बँक खात्याचा क्रमांक, महाराष्ट्र राज्याचा आदिवासी पुरावा म्हणजे ज्याला आपण डोमिसाईल सर्टिफिकेट म्हणतो त्याचा नंबरसुद्धा तुम्हाला टाकावा लागणार आहे. ठीक आहे. व्यवसायाचे नाव काय असणार आहे, व्यवसायाचा प्रकार काय असणार आहे, शिकाऊ उमेदवाराचा कालावधीपासून ते पर्यंत म्हणजे किती महिन्याचा कालावधी आहे, कारण की सहा महिन्यापासून ते तीन वर्षापर्यंतचा हा कालावधी असतो, ट्रेड ट्रेडनुसार हा कालावधी असतो. ठीक आहे. याच्यानंतर प्रशिक्षित किंवा अप्रशिक्षित शिकाऊ उमेदवारी करार नोंदणी क्रमांक, आस्थापनेचे नाव, प्रतिमाह विद्यावेतनाचा विहित दर इत्यादी सर्व तुम्हाला टाकून घ्यायचे आहे. ठीक आहे. नंतर मूलभूत प्रशिक्षण तथा अनुषांग अनुषंगिक सूचना केंद्र, basic training and related instruction centre B T R I सीचे नाव दिलेले आहे, तिथून निवडायचे आहे. ठीक आहे. तसेच पुराव्या संदर्भात ज्या बँकेचे खात बँकेचे पासबुक ज्याला आपण म्हणतो ते संबंधित प्रत पी डी एफ स्वरूपात अपलोड करावे लागणार आहे. तसेच शिकाऊ उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा आदिवासी असल्याचा पुरावा, ज्याला आपण आदिवासी प्रमाणपत्र किंवा डोमेसाईल सर्टिफिकेट म्हणतो ते सुद्धा तुम्हाला जोडावे लागणार आहे. करारपत्र इत्यादी अपलोड करावे लागणार आहे. तसेच स्त्री उमेदवार विवाहित असल्यास तिचे आधार कार्ड व बँकेचे नाव बदलले असल्यास त्यांचे आदिवासी प्रमाणपत्रासोबत विहित असल्या विवाहित असल्याचा पुरावा, ज्याला विवाह प्रमाणपत्र आपण म्हणतो, मॅरेज सर्टिफिकेट, ते तुम्हाला अपलोड करावे लागणार आहे. याच्यानंतर उमेदवारांच्या भ्र भ्रमणध्वनी क्रमांक आणि ईमेल I डीवरती ओ टी पी येणार आहे, तो O T P one time password ज्याला आपण म्हणतो तो देण्यात येणार आहे. याच्यानंतर नोंदणी यशस्वी झालेल्या शिकाऊ उमेदवारास ठराविक म्हणजे नोंदणी क्रमांक येण्यात येईल, जो यापुढे शिकाऊ उमेदवारांचा युजर I D असणार आहे. ठीक आहे. ज्यांची नोंदणी यशस्वी होणार आहे त्यांना एक नंबर येणार आहे, ज्याला आपण युजर I D म्हणतो, नोंदणी क्रमांक ज्याला म्हणतो, त्याचा युजर I D म्हणून तुम्हाला पुढे वापर करायचा आहे. उमेदवाराचे स्वतःचा नवीन पासवर्ड बनवून त्याच्या स्थित करणे अतिआवश्यक आहे, म्हणजे तुम्हाला स्वतःचा पासवर्डसुद्धा याच्यात बनवून घ्यायचा आहे. संकेतस्थळाकडून शिकाऊ उमेदवारांच्या सदरील दाव्याच्या क्लेम एक ठराविक नोंदणी क्रमांक युनिक I D तयार करण्यात येणार आहे. ठीक आहे. शिकाऊ उमेदवारांनी दाव्याच्या नोंदणी क्रमांक क्लिक करून आपण सादर केलेली माहिती पडताळल्या पडताळावी, म्हणजे एकदा माहिती पडताळल्यानंतर तुम्हाला नंतर जी आहे ती बदलण्याचे चान्स मिळणार नाही असे यांना सांगितलेले आहे. भरलेली माहिती खात्री झाल्यास सबमिट बटनावर क्लिक करायचे आहे. ठीक आहे. दाखल केलेल्या दाव्याची सध्या स्थिती शिकाऊ उमेदवाराच्या संकेतस्थळावर पडताळण्यात येईल.
शिकाऊ उमेदवारांनी संकेतस्थळावर दावा दाखल केलेल्या दिवसापासून पुढील पंचेचाळीस दिवसात अनुज्ञेय विद्यावेतनाच्या पंच्याहत्तर टक्के विद्यावेतन महाराष्ट्र शिकाऊ उमेदवारी प्रोत्साहन योजनेअंतर्गत शिकाऊ उमेदवारांना राज्य शासनाकडून थेट लाभ हस्तांतरण पद्धतीने अदा करण्यात येणार आहे. ठीक आहे. शिकाऊ उमेदवारास विहित मुदतीत सदरीत लाभ प्राप्त न झाल्यास त्याने संकेतस्थळावरील हेल्पडेस्कच्या ईमेल दाव्यावर संदर्भ क्रमांकासह तक्रार करावी. ठीक आहे. हेल्पडेस्कमध्ये तुम्हाला जाऊन तक्रार करतासुद्धा येणार आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारच्या फार महत्त्वाच्या सूचना याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहे. आस्थापनेने करावयाची कारवाई. ठीक आहे. म्हणजे आता विद्यार्थी जास्त याच्यामध्ये काम करत असेल, ज्या ऑर्गनायझेशनमध्ये काम करत असेल त्यांनी काय काय करायचं हे सुद्धा याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. तर सर्वप्रथम महाराष्ट्र शिकाऊ उमेदवारी प्रोत्साहन योजनेअंतर्गत शिकाऊ उमेदवारांना विद्यावेतनाचा लाभ प्राप्त होण्यासाठी केंद्र शासनाच्या अप्रेंटिसशिप पोर्टलच्या संकेतस्थळावर नोंदणी करणे अनिवार्य राहणार आहे. केंद्र शासनाच्या W W dot apprenticeship India dot government dot in या संकेतस्थळावर आस्थापना नोंदणी क्रमांकाद्वारे M A P S dot D B T dot government dot इनवर log in करणे आवश्यक राहणार आहे. त्याबद्दल आस्थापनेचे नाव, पत्ता, संपर्कासाठी व्यक्तीचे नाव, पदनाम, भ्रमणध्वनी क्रमांक, ईमेल इत्यादी माहिती भरावी लागणार आहे. ठीक आहे. आस्थापनेच्या भ्रमणध्वनी क्रमांक आणि ईमेलची पडताळणी वन टाईम पासवर्डद्वारे करण्यात येणार आहे. नोंदणी यशस्वी झालेल्या आस्थापनेस ठराविक नोंदणी क्रमांक देण्यात येईल, जो यापुढे स्थापनेचा युजर I D असणार आहे. ठीक आहे. आस्थापनेस स्वतःचा पासवर्ड नवीन पासवर्ड बनवून त्याला स्थित करणे आवश्यक राहणार आहे. लॉग इन प्रक्रिया पूर्ण झालेल्या संबंधित आस्थापनेच्या त्यांच्या आता खात्यातील शिकाऊ उमेदवारांचे अर्ज तपासून शिकाऊ उमेदवाराचे जे प्रत्यक्ष अदा केलेले विद्यावेतन पुरावे, शिकाऊ उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा आदिवासी असल्याचा पुरावा वगैरे ते तुम्हाला द्यायचा आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारची पूर्ण इन्फॉर्मेशन याच्यामध्ये दिलेली आहे. ठीक आहे. नंतर प्रादेशिक कार्यालयांनी काय कारवाई करावी हे सुद्धा याच्यात देण्यात आलेलं आहे. आपण जे महत्त्वाचं आहे ते विद्यार्थ्यांकरता वाचलेलं आहे, हे सुद्धा महत्त्वाचं आहे, परंतु सर्व जे वाचत बसलं तर व्हिडिओ फार लंबा होईल मित्रांनो, याच्यामुळे मी वाचणार नाही. सगळी पी डी एफ जे तुम्हाला आहे ते मी टेलिग्रामच्या चॅनल चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा कार्य करणार आहे. टेलिग्रामचे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येणार आहे. याच्या व्यतिरिक्त भरपूर काही आणखी मुद्दे याच्यामध्ये आहे. तुम्हाला सगळं व्यवस्थित वाचूनच जे आहे तुम्हाला अप्लाय करायचं आहे. नंतर भरपूर मुलांचे क मॅसेज वगैरे येणार आहे की सर आमचं रजिस्ट्रेशन होत नाही, आमचं हे चुकलं तर काय करावं. तर त्याच्याकरता तुम्हाला अगोदर सगळी इन्फॉर्मेशन वाचायची आहे. सगळी इन्फॉर्मेशन पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ठीक आहे. याच्यानंतर मित्रांनो फार महत्त्वाचं असं परिपत्रक किंवा म महत्त्वाच्या सूचना सगळ्या ज्या हव्या त्या साईटवरती अपलोड करण्यात आलेल्या आहे. ठीक आहे. तर याच्यानंतर कोणतीही अपडेट माहिती या स्कीमच्या संदर्भात आपल्यापर्यंत आले तर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य चॅनलच्या माध्यमातून रे वेळोवेळी करण्यात येईल. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असेल, कोणाला रजिस्ट्रेशनमध्ये प्रॉब्लेम वगैरे जात असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.